सुंगा म्हणजे आता मग काय फरक आहे?
सुंगामा समजी जास खराब आहे, चाटामा समजी जास खट्टा आहे का आलोनी का खारा आहे. मग.
चला ते का बकरीन दूध आहे का? अरे दूध कॅन्सल.
थोडसच होतं ते आटले पिऊ ना.
तिला मला मांडू चल.
ए बाई, मांडू चल.
तूच दे.
हा.
तू.
तुला माहित नाही का?
काय?
मी फक्त खाल्ला काम नाही, वरला काम नाही.
बरे हात पुरत नाही?
नाही.
का बरं? काय करणं पडेल मग?
टेबल लावणं पडेल.
टेबल का धन्यवाद. उचल चला.
अरे दुर्गेश एजंट.
राम राम चाटे आप्पा.
आवरे सुग्या, पाय ना केवढा चप्पारा माल आणलाय.
बाई ना काय चप्पा माल हो.
कोणता माल पाहतो तू?
वरना.
तुला बाप ना तो वरला?
हा.
तो काल्ला पाय.
थंडीना खराब होई जायले काल्ला.
साठी आणलाय काय?
बाई, तुम्ही एकटेच का?
नाही, आम्ही दोन बहिणी.
काय बोलली बाई?
म्हणा दोन बैल आहेत म्हणे बा.
बहिणी ना रे भाऊ. सर द्या बाई तुमच्या बहिणीला आवाज.
राधा.
वा, तू नावरती का?
वाव. राधा.
जी.
राधा.
जी.
तुनी मायना.
काय बोलला?
तू मायना फोन होता म्हणलं.
फोन ना काढ.
फोन?
हा.
ये ना कडे रास बाई फोन.
काय?
फोन ये ना कडे रास.
लगे मानवर दुई ना का? दुई ना. देख नाही बाई.
देख नाही ना.
देख ना मग.
नालायका, ही फोन ठेवायची जागा आहे का?
हा, बांगड झाला काय ना, तर खिशामध्ये कोण बिघडते त्यापेक्षा चोर खिशामध्ये ठेवणं पडतो. हो, नेट चालू करते ना, नेट नाही, वायफाय असतो मला का उभी.
मी चित्तर पास. तुमचं नाव काय बाई?
गोदी.
वा, गोदी.
जी.
गोदी.
जी.
तुनी मायणी कोणी डायरी पडे.
काय?
हा, माल काय बाई?
दूध आहे.
बापा देख रे दूध.
दूध आहे. दूध घेऊन काल का बने आली का नव्हती?
अहो, मी आजारी होते.
तुम्ही आजारी होतात?
हा.
का बस तुम्ही देतस का दूध?
असं नाही. त्यानं म्हणणं बुवा दूध तुमले देणं होतं का तुम्हाला म्हशीसले देणं होतं?
असं सांगितलं मला, रोज येत जातो.
एकाले
कशाला?
दूध आले.
हा?
बाई, तुमच्याजवळ दूध आहे?
हो.
ए, ते म्हणा दूध किती पौष्टिक रास.
तुमच्याकडे दूध आहे का?
हा.
अरे दूधवर कितलं माणसं वाढेले, आव रम्या वाढेले अक्काचा अक्का.
आणि तू शरीराला कोण रे?
वरनं दूध लालो होतं माले.
लागली होता तो.
हा?
तो आहे ना?
हा.
चला येल्याचं दूध पे.
याला दूध देस का रे? तुला वडेले मला त्या दिवस ओढी राहता तो. बाई, तुमले तेनु अर्थ विचारू का?
पौष्टिक.
ना कितलं पाणी असते दूध शरीरले?
मग?
ऐकले मग.
सांगा.
जसं पोरग्याला आवडस मायनं दूध.
जसं पोराला आवडस मायनं दूध.
जसं पोरग्याला आवडस मायनं दूध.
जसं पोराला आवडस मायनं दूध.
तसंच पोरग्याचे बापाला पाहिजे फक्त मायची.
अरे काय बी बोलत का?
काय बोल?
काय बी बोलत?
काय बोलणार?
दूध केवढं पौष्टिक आहे.
हा.
जसं आवडस पोऱ्याले मायनं दूध.
जसं पोऱ्याला आवडस मायनं दूध.
जसं पोऱ्याले आवडस मायनं दूध.
दूध.
तसंच पोऱ्याच्या बापाले पाहिजे मायनी
सुख. सुख.
सुख आहे पाहिजे सुख. हा, ते
कसं आहे बाई?
नीट बोलत जाय ना.
जसं कसं आहे बाई, जसं पोऱ्याला आवडस मायनं दूध, म्हणजे माई जर पोऱ्याला दूध पाज तर पोरगा कसा शांत झोपस.
शांत झोपस.
त्या माईले घरमधलं कामकाज आवरता येस.
हा.
नवराकडे बी ध्यान देता येस.
मग?
मग बायको जर चांगली राहिली तर नवराला चांगलं वाटस. मग त्यानं म्हणणं आहे, पोऱ्याला आवडस मायनं दूध, पोऱ्याना बापले आवडस मायनं सुख.
मग तो आता शांत पडत आहे बट्टा.
बरोबर आहे का नाही?
हो.
बाई सुखी राहणं म्हणजे पुरा परिवार सुखी राहतो.
सुखी राहतो.
बरं असो. ऐ, पैसे द्या बाईला.
आमना बा रोकडा पैसे नाही आहे. फोन पे, फोन पे.
नंबर सांगा.
नंबर?
हा.
चालू चालू स्कॅन मारा.
ए बाई ना बट्टा कॅन मारी मारी बट्टा भोसका पडी जात रे.
घ्या बाई, नंबर घ्या आमचा.
सांगा.
फोन पे नंबर 98 22.
98
तिकडे तू का तू?
तर मग असं घालू नका मन मधी तोंड.
सांगा.
काय बोलणार?
काय बोलला?
98 22.
98 22.
98 22.
98 22.
कपाशीमा भेटतो.
कशाला भेटले?
कपाशीमा काय काम आहे तिथं?
बोंड येत, बोंड येत येशील का म्हणलं?
इकडे.
घ्या बाई देवाचं नाव.
येत असते, बसा तुम्ही खड्डे उकरून. कुठं बी बसा, माझ्या बापाच्या रोडावर बसा.
तुमच्या बापाच्या रोडाला खड्डे पडले ना.
माझ्या आईची गादी दिली असती.
हा.
पण माझ्या आईच्या गादीला ढेकणं पडले एवढे एवढे.
ढेकणे पडले एवढे एवढे?
वरती गेली.
आमच्याकडे धामण आहे, मग शिवून घेऊ.
बाई.
पण गादीच घेऊ. हा? बापरे, उकला रे.
बट्टाच ना खालता होता तो. उचला, उचला.
चालल्या झालं नदीवर. टांग, टांग.
बापरे, बोलू. आता बरं चांगला होता ना भाड खाऊ.
काय?
काय भाऊ? बापरे, आता कसं होईना आमनं?
आपू कथा घेत सगळे?
आपू कथा घेत भाऊ?
कसं घेत रे?
काय घेत
काय घेत?
काय घेत तुम्ही?
आपू काय घेत? ओय, ओ तुनी माय ना, त्या मायला फोन लावा.
त्यान मायला फोन लावा रे.
लागत नाही. बोलू. आता कसं म्हणेल तुनी माय?
चेक कर त्याला, चेक कर.
चेक करू का?
डिग्री लाव, डिग्री.
काय थंडगार झाला तो बाळ खाऊ. बाय, बाळ खाऊ अशी बी आलाय, मरी गेला तरी बी. तो काय म्हणतोय माहिती का?
काय म्हणतोय?
हा, मना तोंड मामुता.
अरे पाणी वता.
पाणी वता का? भेटणार नाही बाळ खाऊले पाणी बी. बापरे, भाऊ.
हो.
हा, कंबर पासून वर मरी जायले तो.
काले रे?
काले जित्ता एकच नाडी चालू नाही, तडातड करते.
हा. उठाड मग त्याले.
त्याला उठाड, एकच मी आता डिग्री लावत त्याले.
हा, उठाड.
चांगला होता ना भाड खाऊ. बापरे, तुझी माय. बा, माय बा.
लावत राहिले त्याला बाई. हा. चांगली बसावरच.
चला बाय.
बाईसले बोलाव.
या बाई, इच्छितो. हा, येंगडे पडा.
ओय.
वाकून जा, वाकून.
वाकून जा बाई.
वाका, वाका.
अष्टपदी सौभाग्य.
आशीर्वाद देतो का? तू कुठे रे? तू कुठे आशीर्वाद देतो?
अरे.
अरे.
कोण?
अरे, तोंड मनाकडे.
आवाज नाही तू. आशीर्वाद कसा द्यायला पाहिजे?
कसा? जन्म जन्मी पुरायला पाहिजे.
असा आशीर्वाद दे की जन्म जन्मी पुरायला पाहिजे.
आणि आपले लोसन उरायला पाहिजे. अर्धच दे.
देऊ का?
हा.
अष्टपदी सौभाग्यवती.
अष्टवती सौभाग्यवती. हा? आणि कवा मरीन तुमना दोघींना पती. आणि कवा लागशील म्हणा हाती.
या बाई ना आशीर्वाद द्यास म्हणे, मी देस रे दादा. खरंच तुमले बोलावन माय घाली गेली रे दादा पुरी. वा, वाकी जा बाई. हा?
येंगडे पडा समजत दिले.
कोणती बाई? हा, नेमन लक्ष दे. आई चिंडा, आई कम्युनिस्ट किंडा. अखंड, अखंड.
एवढं मोठं लोखंड. आमनी मायनं भंगार.
ओके.
तुला बापनं कोणतो?
हो, मी देतो आशीर्वाद. देते काय बाई आशीर्वाद?
नीट चांगला आशीर्वाद द्या.
पहिले दर्शन करतस का आशीर्वाद देतस? दर्शन दिले तर?
आम्हाला दर्शनाची गरज नाही, आशीर्वाद पाहिजे फक्त.
यात्रा निमित्त भाविक भक्त जमा झाले, पहिला नंबर तुमचा आहे, दर्शन करून घ्या. 12 वाजले आता, कुलूप लाईलेस. घ्या. हालचाल नका कर जा, आशीर्वाद कुकडी लागते मग. या माटीस का लवण माटीस का?
नीट द्या, नीट.
नीट देऊ का? हा, जा बाई, अष्टवती सौभाग्यवती, आनंदाने राज्य करू तू आणि तुझा पती. तुझा येल मांडवावरती जाओ.
अहो, खाली जर उंदीर मामाने आमचा वेल कतरून घेतला, तो कोणत्या महिन्यात वाढणार?
मी लाईन ना तरी सर महिना जडी नाही. जा बाई, परिपूर्ण आशीर्वाद आहे, सुखाने नांदत राहा.
काय?
आशीर्वाद. तुम्ही मागत राहा.
काय?
आशीर्वाद. जा बाई, तुम्हाला परिपूर्ण आशीर्वाद आहे. दिल्या घरी सुखी राहा. आणि नाही तिथं पटलं तर माझ्या घरी येऊन जा. एवढ्या मालाने पुरं काही होणार नाही.
हा.
आता पुढच्या चौकात जाणार.
दोन चार घरं मागून खाणार.
का बरं, आपण का भिकारी का?
नाही, नाही, नाही.
पुढच्या चौकात जाणार, माल खरेदी करणार, अवताराचे बदल करणार.
बदल.
हा.
चालायचं मग?
चला.
एक.
हा.
ए दोन.
हा.
एक.
अडीच. नाही, ये तीन.